नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलमध्ये. आजचा आपला विषय आहे शिवास प्रिय असणारी व निषिद्ध फुले. श्रावणात महादेवाला चुकूनही अर्पण करू नका या वस्तू. देवाचे देव महादेव यांचे वैभव अद्वितीय आहे. केवळ जलाभिषेक केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. भगवान शिवाची पूजा केल्याने भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. यासोबतच जीवनात आनंद येतो. श्रावण महिन्यात भक्त भगवान शिवाची विशेष पूजा करतात, कारण श्रावण महिना हा भगवान शिवाच्या पूजेसाठी सर्वात शुभ मानला जातो. भगवान शिवाचे भक्त श्रावण महिन्यात विशेषतः सोमवारी उपवास करतात, शिवलिंगाचा अभिषेक करतात आणि भगवान शिवाला विविध वस्तू अर्पण करतात. परंतु बऱ्याच वेळा भक्तांमध्ये आपण नकळत शिवलिंगावर असे काही साहित्य अर्पण करतो जे शास्त्रानुसार निषिद्ध मानले जाते. म्हणूनच भगवान शिवाला काय अर्पण करणे शुभ आहे आणि काय अर्पण करणे निषिद्ध आहे हे आपण जाणून घेऊयात. शिवास प्रिय असणारी फुले. भगवान शंकराला बेलपत्र, दूध, भस्म, गंगाजल, आकड्याचे फूल, धतुरा, विलोच्या फांद्या आणि पांढरी फुले अत्यंत प्रिय आहेत. हे सर्व घटक पूजेमध्ये समाविष्ट केल्यास महादेव प्रसन्न होतात आणि भक्ताच्या मनोकामना पूर्ण करतात. विशेषतः बेलपत्र शिवपूजेचे अत्यंत आवश्यक अंग मानले जाते. शिवलिंगावर काय अर्पण करू नये? धार्मिक शास्त्रानुसार काही विशिष्ट फुले आहेत जी महादेवाला अत्यंत अप्रिय आहेत आणि ती चुकूनही शिवलिंगावर अर्पण करू नयेत. यामध्ये मुख्यतः कमळ, केवडा आणि चाफा यांचा समावेश होतो. कमळाचे फूल हे विशेषतः विष्णू आणि लक्ष्मी देवीला अर्पण करण्यासाठी वापरले जाते, म्हणूनच शिवपूजेत त्याचा वापर वर्ज्य मानला जातो. केवडा आणि चाफा या दोन्ही फुलांना पौराणिक कथेनुसार भगवान शंकराचा शाप मिळालेला आहे, त्यामुळे ती फुले अर्पण केल्यास पूजा निष्फळ ठरते असे मानले जाते. लाल रंगाची फुले विशेषतः जास्वंद या देवी व विष्णूला प्रिय असल्यामुळं ती देखील महादेवाला अर्पण करणे टाळावे. शिवलिंगावर अर्पण करण्यास शास्त्रात काही गोष्टी निषिद्ध आहेत. खऱ्या भक्तीमध्ये आपण ह्या गोष्टी लक्षात ठेवून आणि पूजेचं पावित्र्य राखणे महत्त्वाचे आहे. पहिलं आहे केतकीची फुले. भगवान शिवाला केतकीची फुले का अर्पण केली जात नाहीत यामागे एक रंजक कथा आहे. एका आख्यायिकेनुसार एकदा विश्वाचे निर्माता ब्रह्मा आणि विश्वाचे रक्षक भगवान विष्णू यांच्यात दोघांपैकी कोण श्रेष्ठ आहे यावर वाद झाला. वाद इतका वाढला की त्यांना भगवान शिव यांना बोलावून निर्णय घ्यावा लागला. म्हणून भगवान शिव यांनी आपल्या शक्तीचा वापर करून एक ज्योतिर्लिंग निर्माण केले आणि दोघांना सांगितले की जो कोणी प्रथम ज्योतिर्लिंगाचा आरंभ आणि शेवट ओळखेल तोच सर्वोत्तम मानला जाईल. दोन्ही देवता सुरुवात शोधण्यासाठी विरुद्ध दिशेने जाऊ लागले. भगवान विष्णू त्या ज्योतिर्लिंगाच्या वरच्या दिशेने जाऊ लागले, तर भगवान ब्रह्मा खाली गेले. जेव्हा भगवान ब्रह्मा खाली जात होते तेव्हा त्यांना एक केतकी फूल त्यांच्या दिशेने जाताना दिसले. त्यांनी केतकी फुलाला झोपायला सांगितले आणि ते आपल्यासोबत भगवान शिवकडे घेऊन गेले. भगवान ब्रह्मा यांनी भगवान शिव यांना सांगितले की त्यांना ज्योतिर्लिंगाची सुरुवात सापडली आहे आणि त्यांना केतकी फुलाकडून खोटी साक्षही मिळाली. दुसरीकडे भगवान विष्णूंनी सांगितले की त्यांच्या उत्तम प्रयत्नानंतरही त्यांना ज्योतिर्लिंगाचा शेवट सापडला नाही. भगवान शिव यांना माहीत होते की भगवान ब्रह्मा खोटे बोलत आहेत आणि केतकीच्या फुलाने त्यांना खोटी साक्ष दिली होती. त्यामुळे भगवान शिव संतापले आणि त्यांनी भगवान ब्रह्माचे एक डोके त्यांच्या सोंडेतून तोडले आणि केतकीच्या फुलाला शाप दिला की ते कायमचे भगवान शिवाच्या पूजेपासून वंचित राहील. त्या दिवसापासून भगवान शिवाला केतकीचे फुले अर्पण करणे पाप मानले जाते आणि म्हणूनच ते अर्पण करण्यास मनाई आहे. दुसरं आहे अर्धवट तुटलेली किंवा वाळलेली बेलाची पाने. शिवाला ताजी, स्वच्छ आणि 3 पानांची बेलाची पाने खूप आवडतात. तुटलेली किंवा कोरडी पाने अर्पण करणे अशुभ मानले जाते. लाल रंगाची फुले आणि चमेली ही फुले दैवी शक्तींना अर्पण केली जातात. भगवान शिव यांना शांत आणि सात्विक रंगाची फुले आवडतात. तीव्र सुगंध असलेली फुले. भगवान शंकर यांना खूप तीव्र सुगंध असलेली फुले आवडत नाही. त्यांच्या शांत, सात्विक आणि साध्या स्वभावासाठी अशी फुले योग्य मानली जात नाहीत. म्हणून केवडा, जुई, कदंब, बहेडा, वैजयंती, चंपा आणि केतकी ही फुले शिवपूजनात निषिद्ध मानली जातात. काटेरी फुलांपासूनही राहा दूर. धतुराचा अपवाद वगळता इतर कोणत्याही काटेरी फुलाचा शिवपूजेत वापर टाळावा. धतुरा हे फूल शंकराला विशेष प्रिय मानले जाते, पण इतर कोणतीही काटेरी फुले अर्पण केल्यास पूजेचा अपमान होतो. कोणत्या वस्तू महादेवाच्या पूजेत वापरल्या जात नाहीत? शंख. भगवान शंकराची पूजा करताना कधीच शंखनाद करू नये असे सांगितले आहे. शंखाचा वापर हा भगवान शंकराने वध केलेल्या शंखाचूड नावाच्या राक्षसाचे प्रतीक म्हणून केला जातो. शंख हा त्याचाच अंश मानला जातो. त्यामुळे शंकराची पूजा करताना शंख वापरला जात नाही अशी धार्मिक मान्यता आहे. हळद. आपल्याकडे हळद ही देवपूजेत आणि प्रत्येक धार्मिक शुभकार्यात वापरली जाते, मात्र ती महादेवाला वाहिली जात नाही. महादेवाचे रूप मानलेल्या खंडोबाला हळद प्रिय आहे, मात्र शिवलिंगावर हळद अजिबात वाहत नाहीत. कुंकू हे आपल्याकडे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. कुंकवाला स्त्री शक्तीचे स्वरूप देखील मानतात. आपण देवीच्या पूजेत कुंकू वापरतो. कुंकू हे प्रामुख्याने देवीलाच वाहिले जाते, त्यामुळे ते शिवलिंगावर अर्पण केले जात नाही. तुळस. तुळशीला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानतात, त्यामुळे तुळस ही भगवान विष्णूची आवडती आहे असे मानले जाते, त्यामुळंच ती शंकराला अर्पण केली जात नाही. महादेवाला कोणती फळे वाहू नयेत? महादेवाच्या पूजेमध्ये किंवा नैवेद्य प्रसादामध्ये केळी आणि नारळ अजिबात नसावे. तसेच डाळिंब देखील महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करणे टाळावे असे शास्त्रात सांगितले जाते. कोणत्याही शिवमंदिरात नारळ फोडला जात नाही, त्यामुळे नारळाचं पाणी किंवा नारळ कधीच शिवलिंगावर ठेवू नये. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा माझा व्हिडिओ? जर का तुम्हाला यातली माहिती उपयुक्त वाटली असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. Thank you.